Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Foam washing, ceramic coating, interior cleaning, German technology, engine decarbon, three D wheel alignment, wheel balancing, all car suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Savalaj, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्याहत्तर एकतीस चो.
अमित कांबळे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. अमित कांबळे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड. कोकळे तालुका कवठेमहांकाळ भागात महत्त्वाची समजली जाणाऱ्या कोकळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच स्वाती ओलेकर यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदावर अमित शंकर कांबळे यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी लोकनियुक्त सरपंच विजयभाऊ तोडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी बी एस बुरुटे यांनी काम पाहिलंय. या ठरल्याप्रमाणे अमित कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्यानं निवड बिनविरोध झाल्याचं जाहीर करण्यात आलं. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. बिनविरोध निवडणूक झाल्यानंतर उपस्थित ग्रामपंचायत सदस्य यांनी अमित कांबळे यांचं अभिनंदन केलं, तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच या निवड निवडीबद्दल माजी सभापती अजितदादा कारंडे, उद्योजक धनाजी नाना भोसले, पत्रकार तानाजी शिंगाडे, आरपीआयचे राम हेगडे, ओबीसीचे नेते सलीम तांबोळी, राष्ट्रवादीचे नेते अनिल पाटील, तानाजी ओलेकर, विकास ओलेकर, अतुल ओलेकर, सयाजी कांबळे, भारत माने, महेश हेगडे, उत्तम कांबळे, संजय पवार, अशोक माने, डेटा ऑपरेटर प्रदीप कांबळे, शिपाई धनाजी कांबळे, शिपाई तानाजी कांबळे यांच्यासह ग्रामस्थांनी अभिनंदन केलं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. SK news Marathi, Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी.